Pune शहरातील hadapsar येथे shivaji महाराजांच्या स्मारकावर झालेल्या दगडफेकीच्या निषेधार्थ आज हिंदू बांधवांच्या वतीने newasa फाटा येथे रास्ता रोको करण्यात आला. यावेळी अहिल्यानगर संभाजीनगर महामार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यावेळी अनेकांनी आपल्या भाषणातून या घटनेचा निषेध व्यक्त केला. त्यानंतर तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, देशात व राज्यात अलीकडे आमचे आराध्य दैवत chhatrapati shivaji maharaj यांच्यासह अनेक महापुरुषांच्या पुतळ्यांची विटंबना करणे, राष्ट्रीय प्रतीके यांना बाधा आणणे, महापुरुष व राष्ट्राबद्दल अवमानकारक वक्तव्य करणे असे प्रकार काही देशविघातक प्रवृत्तीकडून होत असून त्यामुळे या राष्ट्राची सामाजिक सुरक्षितता धोक्यात येऊ पाहत आहे. ही बाब गंभीर असून अशा प्रकारे सामाजिक शांतता, राष्ट्रीय अखंडता व एकता यांना बाधा निर्माण करू पाहणाऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीविरोधात कायमस्वरूपी कठोर कायदा करून या प्रकरणांना आळा घालावा. यावेळी पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. Aamhi Newaskar News साठी अभिषेक गाडेकर व सौरभ मुनोत, newasa.